फुटव्यांची संख्या
हो, फुटव्यांची संख्या निघायची अडचण होते.
हम्म.
हेच पा म्हणजे मुळीच त्याला मेन, सगळ्याला मेन कारण म्हणजे मुळी. तुमची आपली मुळी, मुळीचं कार्य थांबलं, तुमची वाढ थांबली, फुटव्यांची संख्या थांबली. आणि पाण्याचा दुष्परिणाम एवढे, पाणी जर कमी पडलं पिकाला, ऊस पिकाला, तर जर ऊस हा जर तुमचा दीड दोन तीन महिन्याच्या ह्याच्यातला जर असेल तर तुम्हाला खोडकीड धावते. खोडकीड ते सगळ्यात मोठ्या प्रमाणात खोडकीड धावते. आणि जर तुमचा ऊस मोठा असेल, म्हणजे मोठी भरणी होऊन गेलेली असेल पाच महिन्याच्या पुढचा किंवा चार महिन्याच्या पुढचा जर ऊस असेल तर त्या ऊसामध्ये एवढा मोठा दुष्परिणाम कांडीकिडीचा जाणवतो. सगळ्यात मोठा दुष्परिणाम हा कांडीकिडीचा जाणवतो, पाणी कमी दिल्यामुळे, म्हणजे पाण्याची कमतरता असल्यामुळे. आणि दुसरं एक महत्वाचं म्हणजे कानी रोग जो आहे, कानी,
हम्म.
तो रोग हा फक्त पाण्याच्या कमतरतेमुळं बरंच, म्हणजे मला असे फोन वगैरे येतात, कानी वगैरे पडले, आमचा ग्रुप पण आहे, तर त्याच्यामध्ये पण असे प्रॉब्लेम, कानीचा सगळ्यात जास्त प्रॉब्लेम या वर्षी जाणवतो, कारण ते पाण्याच्या कमतरतेमुळे. शेतकरी काय करतात, कोंबड खत टाकतात सरी फोडाच्या वेळेस, आणि ह्यावेळी हीटमध्ये किती पाणी दिलं आणि ही वरची हीट आणि जमिनीची हीट, त्याचा एवढा दुष्परिणाम होतो का नको ते होते. म्हणजे त्याची वाढ खुंटते, पिकाची कांडी कीड, खोडकीड, या सगळ्या प्रा सगळ्याचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं खतं देताना फक्त आपले जे वर खतं आहेत, रासायनिक खतं दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा अठराशे चाळीस, त्याच्याबरोबर सिलिकॉनचं एक प्रमाण खतामध्ये वापरायचं, सिलिकॉनचं, कारण ते एक मुळीला चांगल्या प्रकारे माला पिकाची प्रकाश संश्लेषण प्रक्रिया, अन्नग्रहण करण्याची प्रक्रिया ते चांगल्यापैकी चालू राहते. आणि त्याच्यामध्ये परत दुसरा एक मुद्दा म्हणजे आपण जो ठिबक जर असेल तुमचं, तर ठिबकवर रोजचे दोन तास ठेवा, दोन तास रोजचे दोन तास एक एकरमध्ये क्षेत्र भिजलंच पाहिजे, म्हणजे फक्त वापसा कंडिशन राहिली पाहिजे त्या बेडवर बेडवरती.
हम्म.
आणि दुसरे जर पाणीचे जर तोटात असेल तर काय करायचं, एक युरिया आणि पोटॅश, त्यात मला वाटतं एक किलो पोटॅश आणि तीन किलो दोन किलो युरिया असं प्रमाण घेऊन आणि त्याच्यात चारशे लिटर पाणी घ्यायचं, चारशे लिटर पाणी घ्यायचं आणि ते पाणी आणि त्याच्याबरोबर सिलिकॉन बेस जर औषध घेतलं, सिलिकॉनचं सिलिकॉन औषध घेतलं तरी चालेल, त्याच्यात ते पाण्याची फवारणी त्या आपल्या ऊसावर करायची.
हम्म.
म्हणजे त्याने काय होतं का, हरी पानांची जी हरित संश्लेषण क्रिया आहे, म्हणजे अन्न प्रक्रिया करण्याची ती प्रक्रिया वाढते, म्हणजे पाणी त्यामध्ये हिरवे राहतात, वाळत नाही आणि पाण्याचा ताण सहन करण्याची ताकद त्यांच्यामध्ये निर्माण होते.
हम्म. धन्यवाद सर. सर आता आपण बघतोय की फुटव्या निघण्यासाठी काही ठिकाणी चेता कोंब पण कापतात, मोडतात, तर त्याचं केलं पाहिजे का, किंवा मग त्याचं नियोजन करावं तर ते किती दिवसांनी केलं पाहिजे करायचं असेल तर?
अं, जेठा कोंब तसा जर पाहिलं ना तर हा मातृकोंब आहे. आता याच्यावर काही काहींचे दोन मत आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की हा काढलाच पाहिजे आणि काहींचं असं म्हणणं आहे की तो नाही काढला पाहिजे, कारण तो एक मातृवृक्ष आहे आणि ते त्यातून अन्न जे कोंबाला आहे ते अन्न द्यायचं काम ते जेठा कोंब करतं. पण आमचं प्रॅक्टिस थोडी वेगळी आहे. आम्ही जेठा कोंब हा काढतोच.
हम्म.
जेठा कोंब काढल्यामुळे काय होतं, आपल्याला मर्यादित संख्या पण धरता येते आणि फुटव्यांची योग्य संख्या आपल्याला उपलब्ध होते. जेठा कोंब काढणं गरजेचंच आहे. आणि जेठा कोंब हा पन्नास ते साठ दिवसाच्या अंतरातच काढलेला तर आपल्याला त्याचा योग्य परिणाम दिसून येतात जेठाकोंबचे. आणि जेठाकोंब काढताना हा सकाळच्या वेळेसच काढावा, कारण सकाळच्या वेळेस जेठाकोंब टपकनी मोडतो, नंतर दुपारच्या उन्हा उन्हामध्ये तो मोडत नाही. आणि मग त्यावेळेस काय होतं, आपण मोडायला गेलो का ते मुळासकट उपटून येतं. त्यामुळं जेठाकोंब हा सकाळच्या वेळेस किंवा मग संध्याकाळच्या एक पाचच्या नंतर त्यावेळेसच जेठाकोंब मोडावा.